भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदकिशोर परब उर्फ नंदू परब यांची कल्याण डोंबिवली भाजपा जिल्हा अध्यक्षपदी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नियुक्ती केली आहे. प्रदेश कार्याध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून नंदू परब यांची ओळख आहे. डोंबिवली तसेच कल्याणमध्ये भाजपाच्या पक्षवाढीसाठी त्यांचे खूप मोठे योगदान आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी वर्षाचे 365 दिवस खर्च केले आहेत. भाजपचा कट्टर कार्यकर्ता म्हणून त्यांची पूर्वीपासून असलेली इमेज भाजपासाठी नेहमीच फायद्याची ठरली आहे. परब यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ कार्यालयात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गर्दी केली. 2007पासून भाजपचे सक्रिय सदस्य असून त्यांनी अनेक पदावर कामकाज केले आहे. Bureau report, Dombivli fast.
भाजपाने, भारतीय जनता पार्टी पक्षाने जी माझ्या जिम्मेदारी दिलेली आहे, तसंच रवींद्र चव्हाण साहेब म्हणजे दादा यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे, तो विश्वास त्यांचा सार्थ करून दाखवेन आणि संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये भाजपा कशी वाढेल आणि संघटनात्मक सक्षम होईल यासाठी मी संपूर्ण प्रयत्न करेन.
तुमच्याकडे आता पक्षाने जिल्हाध्यक्षपदाची धुरा दिलेली आहे. आगामी काळात आपल्या पालिकेचे इलेक्शन होणार आहे. कशा पद्धतीने बीजेपी महापौर बसणार आहे का काय काय करणार काय असेल?
ती सगळी धोरणं, ते सगळे अटी नियम हे नंतर ठरतील. माझं मी एक कार्यकर्ता म्हणून मला दिलेलं आहे, मी कार्यकर्ता म्हणून काम करेन आणि प्रत्येक वार्ड सक्षमपणे मी कसा तयार होईल आणि भाजपाचा किंवा महायुतीचा नगरसेवक कसा निवडून येईल यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम.
नंदू दादा आगे बढ़ो, नंदू दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चव्हाण आगे बढ़ो.